पद्धतीने dahanu विधानसभा मतदारसंघातील सर्वच मतदार बंधू भगिनींनो, सर्व कॉम्रेड्स, आपण आजच्या या विजय रॅलीमध्ये सर्व सामील झालेले आहात. आपण गेल्या महिनाभरापासून आपण सर्वांनी खूप तळागाळामध्ये जाऊन कामगार, शेतकरी, मध्यमवर्ग, व्यापारी, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक सर्व क्षेत्रामध्ये जाऊन आपण काम केलेलं आहे. मित्र, खूप अटीतटीची लढाई झाली, आपण काल पाहिलेले आहे. परंतु आपण सर्वांनी केलेल्या कामाची पावती ही आपल्याला या विजय रॅलीमधून दिसून येते. आपल्याला सर्वांना माहिती असेल, आज महाराष्ट्रामध्ये खूप विदारक चित्र आहे. मोठमोठे नेते, दिग्गज नेते आज त्यांचा पराभव झालेला आहे. लोकशाहीचा खून केलेला आहे या भारतीय जनता पक्षाने, लोकशाहीचा खून केलेला आहे. आज पैशाच्या बळावर, पैशाच्या जोरावर आम्हाला काही माहिती मिळाली की एका कुटुंबाला वीस वीस हजार रुपये दिले, एका मतदाराला दोन दोन हजार रुपये. अरे लोकशाही अशा पद्धतीची असली पाहिजे, सरकार असं बनवलं पाहिजे की ते सर्वसामान्य जनतेचा विचार करेल. परंतु आज हा व्यापार चाललेला आहे. मतं विकत घेणे, राजकारणामध्ये पैसे गुंतवणे आणि त्याच्यापेक्षा दुप्पट कमावणे, आज ही चाललेली परिस्थिती भारतीय जनता पक्षाची आहे. परंतु मित्र, आपल्याला सर्वांना लाल सलाम करतो. आपल्या मतदारसंघामध्ये पन्नास कोटीचा आकडा आला, पन्नास कोटी वाटले गेले. dahanu मध्ये आम्ही प्रत्यक्ष असे रंग्यात पैसे वाटताना आमच्या कार्यकर्त्यांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडलं आणि पोलिसांच्या हवाले केलं. काय परिस्थिती आहे! परंतु अशा परिस्थिती काल तुम्ही पाहिलं असेल, आतमध्ये मी बसलो होतो, परंतु म्हणजे अशी संघर्ष चालला होता, परंतु मला ह्या लाल झेंड्यावर विश्वास होता, महाआघाडीवर विश्वास होता की लाल झेंडा हरले इथे जिंकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मला त्या याच्यामध्ये होता. आणि खरंच कॉम्रेड, तुम्हाला याच्या पुढे सुद्धा सांगतो, जा कामगारांमध्ये जा, शेतकऱ्यांमध्ये जा, जा त्यांची कामं करा आपण. मला खात्री आहे की माझा कोणताही लाल झेंड्याचा शिपाई या वीस हजार काय पन्नास कोटीला बळी पडणार नाही, हा मला विश्वास आहे आपल्या सर्वांमध्ये. आणि ह्या विश्वासाच्या बळावर आपण विजयी झालेलो आहोत. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या विजय रॅलीमध्ये सामील झालेलो आहोत. मी आमदार नाही, आपला प्रत्येक कार्यकर्ता, तुम्ही सर्व आमदार आहात, इथं मला सांगून द्यायचं आहे. पक्षाच्या पुढे कोण नसतो, लाल झेंड्याच्या पुढे कोण नाही, मी सुद्धा नाही. म्हणून आपण सर्व लाल झेंड्यावर विश्वास ठेवून पुढे काम करूया. आणि असा किती पैशाचा पूर आला तरी आम्ही संदेश देतो की dahanu मतदारसंघामध्ये तुम्ही लाल बावट्याला कधीही खाली खेचू शकणार नाही, हा आमचा विश्वास आहे. आणि तुम्हाला सर्वांना या रॅलीमध्ये सामील झाला, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
dahanu विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार vinod nikolay यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत अभूतपूर्व विजय मिळवल्यानंतर talasari येथे काल चोवीस नोव्हेंबर रोजी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. ही मिरवणूक दुपारी दीड वाजता talasari सुतारपाडा येथून सुरू होऊन talasari नाका, मुख्य बाजारपेठ आणि जंगल कामगार सहकारी सोसायटीपर्यंत मोठ्या उत्साहात काढण्यात आली. मिरवणुकीत लाल बावटे की जय या घोषणांनी परिसर दणाणून गेलं होतं. डीजेच्या तालावर मिरवणुकीला सुरुवात झाली. महिलांनी पारंपरिक तारपा नृत्य करून मिरवणुकीला रंगत आणली. या मिरवणुकीत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांच्या हातात लाल झेंडे होते, तर महिला वर्गाने उत्साहात नृत्य करून सामूहिक आनंद उत्सव साजरा केला. जंगल कामगार सहकारी सोसायटी येथे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष महेशभाई पटेल यांनी आमदार vinod nikolay यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी त्यांनी आमदारांच्या नेतृत्वाखाली विकासाच्या कामांवर विश्वास असल्याचे सांगितले. या मिरवणुकीत विविध समाज घटकांनी सहभाग घेतला. मिरवणुकीचा उद्देश मिरवणुकीतील विजय साजरा करण्याबरोबरच जनतेच्या एकजुटीचे दर्शन घडवणे हा होता. लाल बावटाच्या विजयात सर्व समाज घटकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचे आमदारांनी यावेळी स्पष्ट केले. आमदार vinod nikolay यांच्या या मिरवणुकीने talasari सणासारखे वातावरण निर्माण झाले होते. लाल बावट्याचा हा उत्सव जनतेच्या पाठिंब्याने आणि एकजुटीच्या शक्तीने पुढेही असा दणक्यात साजरा होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. मिरवणुकीच्या मोठ्या गर्दीला लक्षात घेता चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मिरवणुकीत कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांनी कडेकोट व्यवस्था केली होती. News police reporter Ashraf Khan, Talasari.